अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर आज एक मी नवीन माहिती घेऊन आलेली आहे. <clears throat> आपल्या कुलदेवीची सेवा कशी करावी आणि आपल्याकडनं कुलदेवीची सेवा जर झाली नाही तर आपल्याला कोणकोणते दुष्परिणाम होतात ते मी सगळे सांगणार आहे. आपल्या दुसऱ्या देवाची सेवा एखादी वेळेस नाही केलं तरी पण चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून झाली पाहिजे. आणि कुलदेवीची सेवा घरच्या महिलांनीच करायची असते. ज्या करता महिला आहेत त्या महिलांनीच कुलदेवीची सेवा करायची असते. बघा, घरामध्ये जर आपल्या घरामध्ये अडथळे येत असेल, लग्नामध्ये अडथळे येत असेल, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असेल, आपल्या कोणतं कार्य होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये सारखे लुस्कान होत असेल, वाटोळ होत असेल, खूप घरामध्ये वादविवाद होत असेल, तर अशा वेळेस समजून घ्यायचे की आपल्या घरातली कुल देवीची सेवा आपल्याकडनं घडत नाही आणि कुलदेवी आपल्यावरती रुष्ट आहे. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून करायची आहे. बघा, आपली कुलदेवी काही लोकांना तर असं आहे की कुलदेवी कोणती आहे हेच माहिती नाही. तर आपली कुलदेवी कोणती आहे ही आपल्या वडीलधारी माणसाकडनं आपली कुलदेवी समजून घ्यायची आहे आणि आपल्याच कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा म्हणजे काय करायचं आहे, आपल्याला दर मंगळवारी शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आणि दुर्गा सप्तशती हा पाठ करण्याला आपल्याला कमसे कमी 1 ते 1.5 तास लागतो. तर एवढा वेळ आपल्याकडे जर नसेल तर दुर्गा सप्तशतीमधले दररोज एक अध्याय वाचून आपण कुलदेवीची सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर आता आपल्याला हे दुर्गा सप्तशती आपल्याकडे नसेल किंवा एवढा वेळ नसेल, वाचायला आपल्याला जमत नसेल, तर आपल्याला हे एक मंत्र मी आज सांगणार आहे. ह्या मंत्राची जर तुम्ही दररोज एक माळ जरी केला तरीही तुमच्या जीवनामध्ये सगळे संकटे नाहीसे होतात, तुमचे व्यापार वृद्धी होते, नोकरीत प्रमोशन भेटेल, नोकरी भेटत नसेल तर मनासारखी नोकरी प्राप्त होईल, अखंड सौभाग्य राहील, आरोग्य चांगलं राहील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. बघा, आई भगवती ही सौभाग्यवती आहे, तर आपण कुलदेवीची सेवा करताना जशी आई भगवती आपल्या अलंकारामध्ये सजून नटून थटून असते, तर आपण कुलदेवीची सेवा करताना साडी परिधान करावी, हातात <clears throat> बांगड्या घालावेत, कपाळावरती कुंकू लावावं आणि अलंकार आपल्या गळ्यामध्ये, कानामध्ये हे सगळे वस्तू सौभाग्यवतीचे हे सगळे लेणं आपण घालूनच कुलदेवीची सेवा करावी.
आणि आपल्याला बघा आता दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नसेल तर फक्त हा मंत्र दररोज आपल्या घरामध्ये जर म्हटले तर आपल्याला कोणकोणते फायदे होतात आणि ह्या मंत्राचं महत्त्व काय आहे. बघा, हा मंत्र आहे नवार्णव मंत्र, सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. ह्या मंत्रामध्ये जर आपण हा मंत्र जर दररोज आपल्या नित्यसेवेमध्ये ठेवला तर आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडते. समजा दुर्गा सप्तशतीचा पाठ शक्य असेल तर करा, जर शक्य नसेल तर ह्या मंत्राचं जरीही तुम्ही मनाभावाने श्रद्धेने आई भगवतीला कुलदेवीला समर्पण भावाने ही सेवा केल्याने सुद्धा तुम्हाला कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त होते. माता भगवती जगत जननी आहे, दुर्गा आहे. मातेच्या साधनेत 9 अक्षराचा मंत्र आहे, हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्रामध्ये नवग्रहांना नियंत्रित करण्यासाठी ह्या शक्ती आहे. हा महामंत्र इतर साऱ्या मंत्रापेक्षा ज्या स्तोत्रापेक्षा श्रेष्ठ आहे. आई भगवती दुर्गेचे प्रामुख्याने 3 रूपे आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. या तीनही रूपाची साधना करण्यासाठी हा अतिप्रभावी असा बीज मंत्र आहे. त्याचबरोबर मातेचे 9 रूपांना हा एक संयुक्त मंत्र आहे. त्यांचे नवग्रहांना ज्यांचे नवग्रहांना शांत केले जाते. नऊ अक्षरात या अति अद्भुत नवार्ण मंत्राचे दुर्गा देवीचे 9 शक्ती समावलेले आहेत आणि त्याचा संबंध नवग्रहाशीही असते. ते कसे आपण जाणून घेऊ. आई महा सरस्वतीचा बीज मंत्र आहे, रीम महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे आणि क्लीम महाकालीचा बीज मंत्र आहे. याचबरोबर प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटे आणि कुष्मांडी चतुर्थम, पंचम स्कंदमाते, षष्ठम कात्यायनी, सप्तम कालरात्री, महागौरी अष्टमम, नवम सिद्धिरात्री, नवदुर्गा प्रकीर्तिता. तर हे 9 देवीचे 9 नावं आहेत. आणि ह्या मंत्रामध्ये बघा, ह्या मंत्राचं अर्थ काय आहे, नवग्रह कसं ह्या मंत्राशी जुडलेले आहेत. ऐं प्रथम शैलपुत्री म्हणजे सूर्यग्रहाशी संबंधित आहे. रीम द्वितीय ब्रह्मचारिणी म्हणजे चंद्राशी संबंधित आहे. क्लीम तृतीया चंद्रघंटा म्हणजे मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. आणि चा चतुर्थ कुष्मांडा बुध ग्रहाशी संबंधित आहे. मु चामंडू मु पंचम स्कंदमाता बृहस्पतीशी संबंधित आहे. डा षष्ठ कात्यायनी शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. ऐम सप्तकालरात्री शनी ग्रहाशी संबंधित आहे. विम अष्टम महागौरी राहूशी संबंधित आहे. आणि चे नवग्रह सिद्धिरात्री केतूशी संबंध आहे. म्हणजे हे ह्या नवार्ण मंत्रामध्ये 9 अक्षर आहेत, तर 9 ग्रहाशी संबंधित आहेत. म्हणून हे 9 सगळ्या पेक्षा श्रेष्ठ हा मंत्र आहे आणि सगळ्यापेक्षा जास्त फळ देणारा मंत्र आहे. आई भगवतीची उच्च कोटीची सेवा करण्यासाठी हा मंत्र उपयोगी ठरणार आहे. नवार्ण मंत्रामध्ये प्रथम बीज आईपासून दुर्गा देवीची पहिल्या शक्तिमाता शैलपुत्रीची उपासना केली जाते, ज्यात सूर्यग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती समावली आहे. नवार्ण मंत्रामध्ये द्वितीय बीज ही बीज मंत्र रीमपासून दुर्गा देवीच्या द्वितीय शक्तिमाता ब्रह्मचारिणी उपासना केली जाते आणि चंद्रग्रहाशी तो संबंधित आहे. असेच नवार्ण मंत्र क्लीमपासून दुर्गा देवीची तृतीय चंद्रघंटा उपासना केली जाते. आणि नवार्ण मंत्रातला चौथा मंत्र चा पासून दुर्गा देवीची बुध ग्रहाशी संबंधित आहे. नवार्ण मंत्राचे पंचम मू पासून देवी दुर्गेची स्वकंद माताची उपासना केली जाते आणि बृहस्पती ग्रहाशी संबंधित आहे. नवार्ण मंत्राचे बीज डा पासून देवी षष्ठ कात्यायनी मातेची पूजा केली जाते आणि तो ग्रह शुक्राशी संबंधित आहे. नवार्ण मंत्राचे बीज मंत्र वी पासून विम पासून दुर्गादेवी अष्टशक्ती माता महागौरीची उपासना केली जाते आणि राहू ग्रहाशी संबंधित आहे. आणि चे पासून सिद्धरात्रीची उपासना केली जाते, तो केतूशी संबंधित आहे. तर अशा प्रकारे आपण 9 मंत्राच्या 9 शब्दांचे 9 अर्थ आहेत. तर ही एका ग्रहाने ह्या मंत्राचा पाठ केल्याने आपले 9 ग्रहसुद्धा शांत होतात आणि 9 देवीची उपासना होते आणि कुलदेवीची आपल्याकडनं सेवा होते आणि आपले सगळे कार्य पूर्ण होतात. धन्यवाद.